नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद नगर पंचायत या संदर्भात गट क आणि गट ड जाहिरात येणार का? बऱ्याच दिवसापासून याच्यावरती चर्चा चालू आहे. बऱ्याच दिवसापासून ही पण चर्चा आहे की किती जागा येणार आहे, जागा किती असणार आहे गट क च्या, जागा किती असणार आहे गट ड च्या. प्रत्येक जिल्ह्यानुसार नगर परिषद नगर पंचायतीमध्ये जागा किती अपेक्षित आहे त्या संदर्भात RTIच्या माध्यमातून आपण विचारणा केल्यानंतर समोर काही माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार की जाहिरात कधी येणार आहे, किती जागा असणार आहे, गट ब च्या किती, गट क च्या किती, जिल्ह्यानुसार किती. थोडक्यात या सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे. नगर परिषद नगरपंचायत जाहिरात येणार का, या RTI नुसार किती आहेत जागा रिक्त, जिल्ह्यानुसार किती जागा आहेत रिक्त. थोडक्यात याची माहिती घेण्यापूर्वी सांगू इच्छितो की सर्वसमावेशक अशी सर्व सेवेची बॅच इग्नाइट अकॅडमीकडनं चालू झालेली आहे. 16 सप्टेंबर पासून डेमो होते 3 दिवस, आता कालपासून लाईव्ह स्वरूपातली बॅच चालू आहे. लगेच ही बॅच जॉईन करा. लाईव्ह पण आहे, लाईव्ह झालेले लेक्चर रेकॉर्ड होऊन जातात. रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही कितीही वेळेस पाहू शकतात जोपर्यंत एक्झाम होत नाही किंवा 1 वर्षापर्यंत याला व्हॅलिडिटी असणार आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा. TCS pattern नुसार पूर्ण याच्यात शिकवलं जाणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, अन्न औषध प्रशासन, लेखाधिकारी, कोषागार किंवा सरळ सेवेमधल्या सगळ्या एक्झाम, आदिवासी असेल, वन विभाग असेल किंवा आता येणारा नगर परिषद नगर पंचायत असेल, ह्या सगळ्यांसाठी आवश्यक अशी बॅच आहे. जी batch live plus recorded fee फक्त 1499 प्लस GST आहे. 16 सप्टेंबर पासूनची बॅच आहे. 50% ऑफ या फी मध्ये लगेच आहे. पहिले येणाऱ्या 250 विद्यार्थ्यांना TCS 25 नावाचा कोड वापरून तुम्ही ही बॅच घेऊ शकता. या संदर्भात हे सगळे फीचर्स आहे बघा. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट सिरीज आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यूज आहे. मी तुम्हाला म्हटलं अनलिमिटेड व्ह्यू, फास्ट फॉरवर्ड करून पण तुम्ही लेक्चर बघू शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. RTI नुसार काय आहे अपडेट. मी तुम्हाला डायरेक्ट RTIचा अपडेट देतो, RTI कडे घेऊन जातो डॉक्युमेंटकडे. हे डॉक्युमेंट आहे बघा, माहितीचा अधिकार, महाराष्ट्र शासन, यामध्ये नगर परिषद प्रशासन संचालनालय यांच्या मार्फत ही माहिती आपल्याला मिळते. 10 सप्टेंबर 2024 ला, म्हणजे आता रिसेंटली मिळालेली ही माहिती आहे. यात त्यांनी काय सांगितले बघा, यात प्रश्न विचारले गेले पण त्यातले काही प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळाली बघा. केंद्रीय इथे दिले केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मिळण्यास प्रश्न विचारले होते आपण काय काय, राज्यातील नगर परिषद व नगर पंचायत आस्थापनेवर गट क व गट ड रिक्त पदभरती प्रक्रियेबाबत राज्यातील नगर परिषद नगरपंचायत मधील एकूण गट क गट ड रिक्त पदांची माहिती उपलब्ध करून देणे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, पदभरती प्रक्रियेची सद्यस्थिती काय आहे, कधी होणार एक्झाम, हा पण प्रश्न विचारलाय. त्यानंतर तिसरा प्रश्न, पदभरती करण्यासाठी कोणत्या कंपनीची निवड करण्यात आलेली आहे. चौथा, पदभरतीची जाहिरात कोणत्या महिन्यात येईल, वरील माहिती उपलब्ध करून देणे ही विनंती. त्यात त्यांनी सांगितलंय की आम्ही काही माहिती तुम्हाला देऊ शकत नाही, RTIच्या अंतर्गत ते येत नाही. त्यांनी सांगितलंय या प्रश्नार्थक स्वरूपाची माहिती देऊ शकत नाही. सो त्यांनी काय केलं, फक्त माहिती एवढीच दिली आहे, ही सगळी माहिती देऊ शकत नाही. त्यांनी माहिती दिली किती जागा रिक्त आहे याची माहिती मात्र त्यांनी दिलेली आहे. कोण घेऊ शकतं, कधी होऊ शकते, काय प्रोसेस चालू आहे हे सांगू शकत नाही असं RTIच्या अंतर्गत. आता बघा, माहिती जी दिली ती थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की पदभरतीला किती जागा सध्या आहेत. बघा, बघूया आपण जागा प्रत्येक जिल्ह्यानुसार तुम्हाला इथे जागा दिसेल बघा. आता ही जिल्ह्यानुसार जागा आहे, जिल्ह्याचं नाव तुम्ही बघून घ्या. पालघरला गट क ला जागा 48 आहे, गट ड ला 3 आहे, एकूण रिक्त संख्या 51 आहे. असं प्रत्येक जिल्ह्याचं बघा, रत्नागिरी 27 8 35 रिक्त आहे, ठाणे 27 9 36 रिक्त आहे, रायगड 24 25 49 रिक्त आहे, सिंधुदुर्ग 13 16 29 रिक्त आहे. कोकण विभाग एकूण 139 61 200 जागा रिक्त कोकणामध्ये आहे. कोकण नंतर खालचा विभाग बघूया आपण, कोल्हापूर पासून पुढे खाली बघा, कोल्हापूर पासून इथे आहे कोल्हापूरला जागा आहे 33 10 43, सोलापूर 68 27 95, सांगली 83 16 99 जागा रिक्त आहे, सातारा 91 30 121 जागा रिक्त आहे, पुणे 21 33 54, पुणे विभाग एकूण 296 116 412 जागा रिक्त आहे. त्यानंतर नागपूर 95 34 129, वर्धा 62 20 82, भंडारा 31 12 43, भंडारानंतर गोंदिया आणि चंद्रपूर, गोंदिया 38 1 असे 39, चंद्रपूर 67 17 84, गडचिरोली 59 4 63 रिक्त जागा आहेत. त्यानंतर खालचे जिल्हे आहेत या ठिकाणी बघा, गट क आणि गट ड च्या जागा आपण बघतोय, त्यामध्ये आहेत पहिला नागपूर विभाग एकूण की 352 88 440 जागा नागपूर विभागात रिक्त आहे. आता हे विभाग तुम्ही बघून ठेवत चला की कोणत्या विभागात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा जागा येऊ शकतात, त्यानुसार तुम्हाला आपण कॅल्क्युलेशन करून ठेवायचं. बघा अमरावती 70 30 100, अकोला 48 27 75, वाशिम 35 14 49, यवतमाळ 98 91 51 149, बुलढाणा 79 35 114, अमरावती विभाग टोटल 330 आहे, गट क गट ड 157, टोटल 487 जागा अमरावती विभागामध्ये आहे. आता राहिला खालचा शेवटचा विभाग नाशिक विभाग आहे. नाशिक विभागामध्ये बघूया आपण, नाशिकला जागा बघा 83 0 83, जळगावला गट क ला 24, गट ड ला 0 124, नंदुरबार 43 0 43, नाशिक विभाग टोटल 403 जागा गट क च्या आहे, गट ड च्या 4 8 आणि टोटल 411 जागा आहे. आणि शेवटचा हा विभाग आहे औरंगाबाद, हा माझ्याकडे राहिला आहे. औरंगाबाद विभाग बघा, औरंगाबादला जागा 68 23 91, बीड 117 40 197 57, परभणी 46 30 76, जालना 56 15 71. त्यानंतर इथे आहे जिल्हे खाली गट क गट ड, उस्मानाबाद, उस्मानाबाद 152 297 449, सर्वात जास्त जागा या जिल्ह्यामध्ये 449 जागा आहेत. हिंगोली 40 11 51, लातूर 58 12 70, नांदेड 94 129 223, औरंगाबाद विभाग बघा 631 गट क सगळ्यात जास्त जागा आहे, 557 सगळ्यात जास्त जागा आहे, 1188 सगळ्यात जास्त जागा आहे औरंगाबाद विभागामध्ये. टोटल जागा जर बघितल्या तर गट क च्या जागा किती आहेत 2151, गट ड च्या जागा आहेत 987 आणि टोटल गट क आणि गट ड च्या जागा एकूण किती आहे, एकूण जागा आहेत ह्या 3138. या संदर्भातलं हे आहे प्रसिद्धी पत्रक, म्हणजे RTIच्या माध्यमातून काढलेली माहिती. मग ही या संदर्भात अपडेट आता जाहिरात कधी येऊ शकते बघा, आचारसंहिता लागणार आहे साधारणतः 8 किंवा 10 ऑक्टोबरच्या आसपास. सो आता जागेंचं फक्त अपडेट आपल्यापर्यंत आलेलं आहे, पण याला भरपूर प्रोसेस बाकी आहे. बिंदू नामावली पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार किती जागा हे डिपार्टमेंटला अपडेट करणं गरजेचं आहे, त्याला पुष्कळसा वेळ लागेल. ही जाहिरात आली तर जाहिरात येऊ शकते, 10 ऑक्टोबरच्या आत, नाहीतर ही जाहिरात दिवाळीनंतर जास्त करून येण्याची संधी आहे. सो तरी पण आपण म्हटलं नोव्हेंबरमध्ये जाहिरात येणार, आता जर पकडलं आपण 2 महिन्यांचा किंवा 3 महिन्यांचा कालावधी तुम्हाला जास्तीत जास्त मिळू शकतो. जाहिरात आल्यानंतर 1 महिन्यानंतर तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, किंवा जाहिरात आल्यानंतर 20 दिवस तुम्हाला फॉर्म भरायला वेळ देतो आणि त्याच्यानंतर 1 महिन्याने म्हणजे असं समजा एक 4 महिन्यांचा कालावधी तुम्हाला या एक्झामच्या तयारीसाठी मिळू शकतो. सो त्यासाठी सर्वसमावेशक नावाची बॅच आपली चालू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना डिस्काउंट आहे, लगेच जॉईन करा. कोणतीही सरळ सेवा तुम्हाला भविष्यात द्यायची असेल, अगदी BMC सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. BMCचा GK GSचा सिलेबस पण यामध्ये आपण ऍड करणार आहोत. सो लगेच बॅच जॉईन करा. बॅच संदर्भात विशेष माहिती घ्यायची असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला 88 88 25 61 17 या नंबरला कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रॉब्लेम असेल, काही इश्यू असेल, काही प्रश्न असेल कमेंटमध्ये टाका आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.